कुंकड जाऊन बसली काय ना? आईला काय कुठं गेली तपास नाही, बघावं तरी कुठं कुठं. काय खरं नाही कडे आता. इथं बसली, काय खरं नाही कडे आता. अय अरे इकडे
काय हो?
इकडे,
आले पाहिजे.
पळ पळ, तुला आलं काहीतरी काम.
आ तिकडूनच काय बोंबलं, तिकडे यावा.
काय काम?
जरा जा.
हा त्यांना काय काम आहे काय माहिती आता. माणूस काम करत असलं का लगेच वरडत बसन.
तिकडूनच बोंबालचीन का तू? यावा इकडे.
काय तुमचं तर कधी पण कवा येतात. काय काय झालं एवढायला?
हक्का मारले येवळ म्हणतात का?
अहो मग केवढे मोठे मोठे वरडत, एकदा म्हणले ना आले म्हणून. बोला काय काम आहे पटकन.
चल ना घरी, मित मित्र आलेले आहेत माझे, मटण फिटन करायचं त्यांना.
का अगं बाया तुमचे मित्र आले ना आता काम सोडून येऊ काय? सावडीने आले मी, तुम्हाला काय कळतं का?
त्यांना सांगू ना आता काहीतरी.
हम्म सांगून अजून अर्धा दिवस झालाय.
एक तर लय दिवसातून आलेले आहेत कॉलेजचे पोर मित्र आहेत ते.
आणि मग मी काय करू तिथं येऊन? तुम्ही तुमचं बघा काय असेल तर तुमच्या.
मग काय मला मला करता येतोय तेव्हा ते.
मग आता मी येतो येऊन सोडून तिकडे जाऊ काय? ते लोक काय म्हणते
याच्या याच्या आधी कधी आलेलेच नाही ते घरी. आले तर मग आले
तुमचे कायमचे आहे बरं का, कायमचे काय मित्र येतात तुमचे, काय ना काहीतरी करून घालायचं.
कधी कधी आले याच्या आधी? कधी आले? ही कधी आले?
हाय
तू येऊन बघ बरं.
कोणता मित्र आणता ना तुम्ही इथलच असतं तरी म्हणते ह्याचे त्याचे, तिथं का गेल्यावर बसावं लागेल मला राबत.
म्हणजे मला माहिती आहे, तुला माहिती आहे? तुला यायची नाही का?
अहो ती लोक काय म्हणते मी सावडीने आले, असं सावड सोडून येता येईन होय मला.
उद्या ये परत.
हा तुम्हाला तर ना काही कळतच नाही. एक तर इथं दिवसभर तर काय तुम्हाला काम धंदा नसतोयच, तिकडे गेले मित्र घेऊन आले, आता चार वाजल्यात आणि ती लोक मला काय म्हणते बरं?
ते काय सारखं सारखं येतात का तेव्हा तुला हे करते?
हम्म सारखं सारखं येतात का?
एक तर आलेत किती दिवसांनी, हे विचारलं का? का तुपलंच काम दिसतं त्यांना? काय कामधंदे नाहीत का?
हा इतकं काम धंदे असतं तर कशाला आले असते मित्राच्या घरी मग कामधंदे सोडून? तुमचं एक असं असतंय इथे तर एवढं उन्हाचं काम करत बसले.
असंच जर करणार त्यांच्या पुढं करणार असेल तर कशाला बोलू त्यांना? ते हटकर येऊन करायची सवय लागली.
अगं बाई मी काय हटकुरेवण केले?
एखादा म्हणलं असतं करू करते म्हणून.
हे बघा मी दिवसभर तिथं राबते, मला माहिती.
तुला यायची की नाही? मी आणतो, तू करून दे आणि माघारी ये परत.
एक काम करा तुम्ही जा पुढं, मी येईन नंतर. आता काय एकच तास राहिलाय.
नंतर कधी? नंतर कधी?
अहो चार वाजले, तुम्ही बघा ना तुमच्या मोबाईल आहे ना मोबाईल तुमच्याकडं, बघा चार वाजले, एक तासाने काय होणार आहे बरं? आखा उन्हात इथं तळपती मी मरणाचं काम करावं लागत आहे मला ना, आता एक तासाने अख्खा दिवस जाईन माया.
तुला तुपलं काम दिसतं, त्यांचे काम ती कामधंदे सोडून यायचे ते नाही दिसत तुला? की
हम्म अरे मायापाशी इथं काय करायला काय माहिती. तर त्यांना खाऊ पिऊ घालायचं आणि जाते मग उठून निघून, आणि त्यांची कामं बघा.
जा.
तू जा तिकडे काशी कर पळ, इथं बडबड नको करू. तिकडं काय भुनभुन करते?
एक काम करा, तुम्ही जा पुढे चहा पाणी करा तोवर त्यांना, मग येते मी मागून. हा जा की. का मित्रांचं ग- आलेलं चांगलं लागतं.
चहा पाणी चहा पाणी करायसाठी तू जेवायचं कर म्हणतो, चहा पाणी चाललं.
अहो मग आता एक तासाने काय होणार आहे? तोपर्यंत तुम्ही जाऊन चहा पाणी नाही करतान का?
अरे, एवढं तोंडावर तर आले असते तिथं, दिलं असं करून.
हम्म. अहो काय बोलाता तुम्ही, दिवसभर मावळायला आला, आता एक तास राहिले, एक तास नाही अख्खा दिवस वाया जाईन का नाही? मला परत उद्या तेच करावं लागेल मला. तुम्हाला थोडंफार असं समजत नाही का हो?
माझी अक्कल काढी ती, त्यांना काय तिथं हॉटेल नव्हते का?
अहो मी तुमची अक्कल कुठं काढली तेव्हा?
मग मला चहा करायला सांगती, तेवढंच राहिलं होतं का माझ्याकडून आता?
माणसं ऐका त्यात, जरा शांत बसा.
अरे मी कालवा नाही करीत म्हणून तुला हाका मारली, तू तीच सुरू केलं परत माझ्या पुढे येऊन.
एक काम करा, तुम्ही जा, मी एक तासात येते तोपर्यंत आवरून.
एखादं गोडी गोडीच म्हणलं तर कधी प्रेमाने करून द्यावं.
एक काम करा ना तुम्ही, तोपर्यंत काय तुम्हाला मासे आणायच्यात, कोंबडी आणायची करा, तोपर्यंत घेऊन या.
आणि मी मी काय सांगत होतो, मी घेऊन येतो, तू तिथं वाटून ते करायला ठेवा लागेल ना पुढे देऊन.
अहो मी येते ना, पण तुम्ही जाऊन घेऊन तर येता का नाही? चहा पाणी तर देता का नाही? का पाणी द्यायला पण मीच येऊ? जर काय असतं काय मित्र आला साधं पाणी नाही देऊ शकत तुम्ही का? बायकोच पाहिजे तिथं.
अरे किती तोंडवाजी रे.
मी वाजवते का?
मग एखादं मी त्यांना सांगतो येऊन, काय नाही म्हणत कोणी.
हा तुम्ही काय आहो म्हणजे ते म्हणते की नाही का हा नवऱ्याला आणले पुढं घालून.
दोन तासाच मी सांगतो म्हणून तू तुला हाका मारली, तू तीच कालवा केला माझ्या पुढे इथून काय वेळ.
मी करते का कालवा?
मग
तुम्हाला मी म्हंटल ना तुम्ही जा म्हणून, तुम्ही कोंबडी बिबडी आणा, मी काप तुम्ही कापून ठेवा, मी लगेच येते एक तासामध्ये. एक तासाने काय होणार आहे का? तवर ते थांबणार नाही का? नाही तर मुक्कामाला थांबून घ्या त्यांना, तसं पण काय काम नाहीत ना.
मग कामाला थांबून घे. हा हा तुला दुनियाच्या आखरीत काम आहे, खुरपाय जाते ती, एवढे काम झाले मग पोरं ती काय बारीक राहिली का तो येऊन?
हम्म काम धंद्यावाली पोरं इथं शेतात राबते ते नाही दिसत तुम्हाला बायको, आणि त्यांची कामं दिसत आहेत तुम्हाला.
अरे तुपलं तुपलं घरा नाही, त्यांना काय सांगायची मला काय सांगायची? मला काय माहित नाही तू काय करते का त्यांना सांगायची?
आणि मग तुम्हाला माहिती मग कळत आहे ना बायको किती राबते इथं शेतामध्ये, तरी मित्रांचं पडलंय तुम्हाला.
नक सांगू हा नक सांगू. अरे एवढा काला करूस तर ती मित्र राहते का? हा
बघा तुम्ही, मी काय करू आता मग?
चल मी त्यांना सांगतो.
हा वा पुढं मग सांगा.
अहो इकडं आले ती. का हो?
झालं का तात्या?
हे काय राहिले एवढी वासारी खुरपायची?
काय दोनच राहिल्यात.
हा पण पाणी देते संध्याकाळी, एवढ्या दोन घ्यायच्यात खुरपून.
बरं सुट्टी सुट्टी करायची होती, मित्र आले होते माझे.
आले का फिरून? अगो बाई, पण आमचं खुरपायचं राहिलंय ना.
आता मित्र लांबून आले, त्यांना बी म्हणलं होतं मटन फिटन करून द्यावा. आता ती
आम्हाला पाणी द्यायचंय, खत टाकायचंय, लय गवत आहे ह्याच्यात, व्हायचं नाही ना खुरपायचं.
तेच म्हणलं त्यांना.
मग सकाळी द्या.
काजलला घरी न्यायची काय?
हा
थोडं राहिलं का काय, अर्धा तास लवकर येईल ती.
बरं तुम्ही करा ना तवर घरची तयारी, उलशी कुलशी खुरपून येईन थोड्या वेळाने.
आता काय मी वाटायला बसू का तिथं?
पण चहा पाणी करा,
काय अहो मस्करी करताय?
हा
चहा पाणी करा तवर येईन थोडं लवकर, पण अजून एक वाजता राहिली खुरपायची.
होईन ना मग आज दोघाला हळूहळू.
आता चार वाजले, दिवस गेलाय पार, कसं होईन आम्हाला
मग आता त्याच सांगायला आलं, हे म्हणे त्यांना येऊन सांगा. मग आता काय?
आता उद्या तुमचं खोर पाहिजे माणसात.
मग? आता आज
मग आता मित्र मग रोजच येतात का तेव्हा? आलेत ना लांबून आलेत मग.
आज झालं म्हणजे आम्ही परत उद्या कशाला इकडे यायचंय परत?
मग येईल ना ती लवकर, अर्धा तासात येईल ना, अर्धा तास लवकर येईल ती, म्हणजे तुमचं होईल उद्याच्याला.
देऊ लवकर सुट्टी तिला आजच्या दिवस थोडी. हम्म
मी घे- घे- घेऊन येतो, फोन करतो तुम्हाला मग
होय काजल, जा थोड्या वेळाने.
हा वय वय सांगितलंय मी त्यांना.
आलो.
होय काजल, थोडं लवकर जा की.
हा मग वय वय.
बरं ऐका ना, तिला तिला म्हणूस तर मी काय करतो, तुम्हाला फोन करतो आणि मटण घेऊन येतो.
म्हणजे जा. हा थोडस येईन, पण हे जा, एवढ्या दोन वाजता झालं की येणारच आहे ती.
धम्मा अहो गावात गेल्यावर
मी घेऊन येऊस तर काय होईन तेवढं होईन.
हा होईल.
जरा दमानी या, तवर होईन आमचं.
कोण
पण ती ते
मित्रांना घेऊन जा बरोबर, मग दमानी घरी या.
आता ती ही बी नाही करीत, तसले असते तर मग कवर बसलो असतो.
नाही नाही, दमानी या थोडं गावात उलशिक बसावं कुठं तरी,
आल्या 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 फोन कर, येईन ती, लावून देतो मी, जा.
बरं फोन करतो मी.
तवर होईन आमचं खुरपायचं. मग बस बाय पटकीन खुरपायला जायचंय परत तुला लवकर. अगं पण खुरपायचंय ना.